आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी जरांगे पाटलांवर सडकून टीका केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच इतर सदस्यांबाबत कोणताही अपशब्द ऐकून घेणार नाही असं सूतोवाच करत या सर्व संबंधी एसआयटी चौकशीची मागणी विधानभवनात सर्व भाजपाच्या सदस्यांनी लावून धरली आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एसआयटी चौकशी संमत केली आहे. पाहुयात.
दगड आणायला लावली आणि त्यामुळे आम्ही आंदोलन करून त्या ठिकाणी दगड मारली हे म्हणणारे त्या ठिकाणी ऋषिकेश बेद्रे यांचं स्टेटमेंट आहे. त्यांच्याकडे गावठी पिस्तूल सापडलं, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी सापडल्या.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, हे आपल्याला इन्व्हेस्टिगेशन मध्ये सापडलं. अध्यक्ष महोदय, सह आरोपी सांगून सुद्धा अध्यक्ष महोदय कायदेशीर कारवाई होणार नाही. त्या ठिकाणी दुसऱ्या केसमधला सह आरोपी सापडल्यानंतर ऋषिकेश त्याच्याकडे गावठी पोलीस पिस्तूल पासून सगळे सापडलं तरी कारवाई होणार नाही का अध्यक्ष महोदय? आणि म्हणून या प्रकरणात बोलवता धनी कोण आहे, कोणाच्या घरी बैठका झाल्या? अध्यक्ष महोदय, प्रकाश सोळंके, जयदत्त क्षीरसागर, राजेंद्र मस्के यांची घरं जाळली, त्याला कोणी सांगितलं? अध्यक्ष महोदय, काही चौकशी नको अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून आम्ही एस I टीची चौकशी मागतोय अध्यक्ष महोदय, आणि म्हणून एस I टीची चौकशी करा अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बरोबर आहे, बसा. मान्य सदस्य आशिष शेलार यांनी जो आज अत्यंत महत्वाचा मुद्दा, अत्यंत संवेदनशील मुद्दा या सभागृहात मांडला आहे, त्याची सभागृहाने नोंद घेतलेली आहे. यावरती सन्मान्य विरोधी पक्षनेते आणि सन्मान्य बाळासाहेब थोरातांनी आपलं पण मत व्यक्त केलं आहे. यातून एक स्पष्ट होतं की अशा प्रकारच्या हिंसक वक्तव्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. आणि हिंसा, बसून घ्या, आता बसून घ्या, असं काय करताय, बसून घ्या. हिंसा अथवा हिंसक वक्तव्याला लोकशाहीत कुठेही स्थान नाही. ज्याचा लोकशाहीवरती विश्वास आहे तो हिंसा अथवा हिंसक वक्तव्याचा कधीही वापर करणार नाही. असं असल्यामुळे संसदीय लोकशाहीला जपणं हे या सभागृहाची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात योग्य उपाययोजना करणं ही शासनाची जबाबदारी आहे. ही अत्यंत गंभीर घटना आहे. या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी एस I T मार्फत करावी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.